नमस्कार, आज मी बनवणार आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने चिकन कबाब. तर त्याच्यासाठी इथे मी घेतलेले आहे हिरवी मिरची, आलं, एक कांदा घेतलेला आहे, लसूण. हे पाणी न घालता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि छान बारीक करून घेतलेलं आहे ओबडधोबड असं. आणि याच्यामध्ये स्वच्छ धुतलेलं बोनलेस चिकन आपण टाकायचं आहे. आणि हे पण आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्याचा खिमा करून घ्यायचा आहे. बघू शकता एकदम व्यवस्थित बारीक झालेला आहे. आणि हा जो बारीक केलेला खिमा आहे याच्यामध्ये काढून घ्यायचा आहे. जो खिमा करून घेतलेला आहे याच्यामध्ये टाकायचा आहे हळद पावडर, लाल तिखट थोडंसंच टाकायचं आहे कारण मिरच्या वापरलेल्या आहे आपण, गरम मसाला, कोथिंबीर, मीठ घालायचं आहे. आणि इथे मी पोहे थोडे बारीक करून घेतलेले आहे. पोहे टाकून घ्यायचे आहे थोडे बारीक केलेले, किंवा ब्रेड क्रम असेल तरी चालेल. आणि एक चमचाभर चण्याचं पीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने छान त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि याचे आपल्या आवडीनुसार छान असे कबाब बनवून घ्यायचे आहे. तुम्हाला गोल हवे तर तुम्ही गोलही बनवू शकता. छान असे कबाब बनवून घेतलेले आहे. हे मी कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेतलेली आहे, पातळ अशी पेस्ट. आणि इथे बारीक केलेले पोहे आहे, ते आपण ह्याच्यामध्ये डीप करायचे आहे. नंतर याच्यामध्ये असे कोट करून घ्यायचे आहे.
छान असे बनवून घ्यायचे आहे. पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही से सेलो फ्राय करू शकता. गरम झालेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही शेलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता. इथे मी शेलो फ्राय करणार आहे. साईडने छान भाजून घ्यायचे आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे, म्हणजे चिकन छान शिजलं जाईल. अशा पद्धतीने भाजले ना की बाजूची जी साईड आहे ती पण छान भाजली जाते. आणि अगदी अशा पद्धतीने तयार झालेले आहे झटपट असे चिकन कबाब. तर नक्कीच करून बघा, खूप टेस्टी लागतात. आणि बघू शकता अगदी क्रिस्पी असे चिकन कबाब तयार झालेले आहे. हे बघा, आणि पूर्णपणे चिकन शिजलेलं आहे, बघू शकता. तर नक्कीच करून बघा आणि व्हिडिओ बघत आहात तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.